पिकअप व्हॅन चोरणाऱ्या दोघांना छावणी पोलिसांनी ठोकल्या बेड्या, दोन गुन्हे केल्याची दिली कबुली. दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी रात्री 11:00 वाजता दाभाडी गावातील तक्रारदार गणेश दिनकर निकम वय 30 वर्ष यांनी त्यांच्या मालकीची पिकअप व्हॅन क्रम MH 04 A 6934 ही त्यांच्या राहत्या घरी दारासमोर लावून झोपले असताना सदरची गाडी रात्रीच्या वेळी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेली अशा फिर्यादवरून छावणी पो. स्टे. ला. गु. र. नं. 351/2023 भा. द. व्ही. कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रा. श्री शहाजी उमाप भा. पो. से. यांनी गुन्हा लवकरात लवकर उघड करणे बाचल आदेशित केल्याने मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती म. पो. से. यांनी गुन्हा उघड करण्यासाठी योग्य ती आखणी करत सहा पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ भा. पो. से. व छावणी पो. स्टे. चे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना गुन्ह्याच्या तपासाबाबतच्या योग्य त्या सूचना करून गुन्ह्यातील गेलामाल व आरोपितांचा शोध घेणेबाबत आदेशित केल्याने पो. नि. श्री शेगर यांनी पो. नि. श्री भगवान कोळी यांना छावणी पो. स्टे. गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणेबाबत उप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती म. पो. से. यांनी वेळोवेळी मार्गदर्शक सूचना देऊन गुन्ह्यातील आरोपित नामे 1 शेख शारिक उर्फ साऱ्या शेख लतीफ वय 25 वर्ष रा. अख्तराबाद लाल किराणा जवळ मालेगाव. 2 मेहफूज गुलाम मोह शेख वय 19 वर्ष रा. गौतम नगर कुसुनवा रोड मिलन हॉटेल समोर यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यातील गेलामाल बाबत विचारपूस केली असता आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली देत गुन्ह्यातील गेलामाल पिकअप व्हॅन क्रम MH 04 A 6934 काढून दिली. त्याचप्रमाणे आरोपितांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनला दाखल गुन्हा क्र. 256/2023 कलम 379 भा. द. व्ही. मधील पिकअप व्हॅन क्रम MH 20 CT 6154 ही देखील त्यांनी चोरी केली असून सदर गाडीला खरेदीदार भेटला नसल्याने सदरची चोरी केलेली गाडी त्यांनी आयशानगरकडे रोडावर सोडून दिल्याचे सांगितले. नमूद आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून आरोपी नामे साकीर शेख याच्यावर मालेगाव येथील Parwawadi police station, Chhavani police station तसेच पोलीस स्टेशन सटाणा या ठिकाणी मालाविरुद्ध व शरीराविरुद्धचे 7 गुन्हे दाखल आहेत.
पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रा. श्री शहाजी उमाप भा. पो. से. अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती म. पो. से. 6 पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ भा. पो. से. यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई छावणी पो. स्टे. चे पोलीस निरीक्षक आर. व्ही. शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उप निरीक्षक भगवान खंडुकोळी, पो. हे. क. भरत गांगुर्डे, पो. हे. क. शरद भूषणर, पो. ना. प्रसाद देसले, पो. ना. कैलास चोथमल, पो. ना. शांतीलाल जगताप, पो. श्री. संदीप राठोड यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पो. हे. को. सुनील कुन्हाडे हे करत आहेत. नमूद दोन्ही आरोपितांना दिनांक 29 डिसेंबर 2023 पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे.
मध्ये दिनांक 17/12/2023 रोजी रात्रीच्या सुमारास दाभाडी गावामध्ये तक्रारदार गणेश दिनकर निकम यांनी त्यांच्या मालकीचा पिकअप चोरी गेल्याची तक्रार दिलेली होती. त्यावरून या परिक्षेत्राचे माननीय IG साहेब श्री PG Shekhar Patil, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री उमाप साहेब आणि मालेगावचे ॲडिशनल SP Shri Bharti साहेब आणि नुकतेच हजर झालेले माननीय श्री गुंजाळ साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि त्यावरून माझ्या DBच्या पथकातील अधिकारी कोळी साहेब आणि त्यांचे कर्मचारी देसले, संदीप राठोड, कैलास चोतमल, शांतीलाल जगताप आणि भरत गांगुर्डे भुसनर यांनी सतत 3 दिवस दिवसरात्र परिश्रम घेऊन यात चोरी गेलेला पिकअप आणि 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. 2 आरोपींना 3 दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झालेली आहे आणि आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. यामध्ये आरोपी नंबर 1 शेख सारी उर्फ साऱ्या हा सराईत गुन्हेगार आहे आणि दुसरा आरोपी आहे महफूज गुलाम शेख, हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे आणि यांना आम्ही मालेगाव शहरामधूनच अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये आमच्या पिकअप बरोबरच कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये पिकअप चोरी गेली होती, तोही गुन्हा यांनी केल्याचं कबूल केलेला आहे आणि तोही गुन्हा आमच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी उघड केलेला आहे.
सर, पिकअप नंबर काय होतो?
त्यांचा पिकअप नंबर आहे MH 04 EY 6934 या नंबरची गाडी होती.
आणि आपल्या हद्दीतला?
आमच्या
आणि कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर?
कॅम्प हद्दीतला पिकअप नंबर आहे MH 20 CT 6154.
साहेब, हे दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहे का अजून कुठल्या रहिवासी?
दोन्ही आरोपी मालेगावचेच रहिवासी आहेत.
साहेब, या अगोदर त्यांनी असंच गाड्या चोरलेल्या गुन्ह्यात आहेत का अजून कुठल्या गुन्ह्यात?
हा, आता एक तो जो आहे साऱ्या म्हणून, तो सराईतच आहे. यापूर्वी त्यांनी गाड्या चोरलेल्या आहेत. काल आणि आज दाभाडी शिवारात जवाहरनगर आणि रोकडोबा नगर या परिसरातून जवळपास 5 हातभट्टीच्या आम्ही प्रोव्हिजनची रेड केलेली आहे. त्यात एक हातभट्टी आहे आणि बाकी दारू विक्री करता मिळून आलेले आहे गावठी दारूचे. ती सुद्धा चांगलं कामगिरी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल वरिष्ठांनी कौतुक केलेलं आहे.